इतक्या वर्षात एक माणसाने कोणीतरी उठून सांगावं की अजित पवार पालकमंत्री असताना इथं काहीतरी चिरीमिरी आम्हाला द्यावी लागली, मग आमचं काम झालं. उलट माझ्या कामाच्या बाबतीमध्ये अधिकारी पण एवढे टरकून राहतात की ह्याचा ह्याला कळलं की काही खरं नाही. मध्ये मी आता तुमचा जसा पालकमंत्री आहे तसा बीडला पालकमंत्री आहे. तिथं एका पठ्ठ्याने माझंच लेटर पॅड वापरलं आणि खोटी सही केली आणि एक कोटी रुपयाची मागणी केली. मला कलेक्टरचा फोन आला. मी म्हणलं असं मी डायरेक्ट कुणालाच देत नाही, मी माझे सगळ्यांचे अर्ज बघतो आणि खरंच कुणाला द्यायची मदत आहे ते ठरवतो. मी त्याच्यावर पोलीस केस करायला लावली, त्याला पकडलं, त्याने कुठनं लेटर पॅड काढलं, कसं केलं, काय केलं, सगळं पुढं आलं. पोलिसांना म्हणलं याला असा का टायरमध्ये घ्या आणि असा का ठोका की परत कुणी असं धाडस पण दाखवलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं काही विकृती आहे, काही चुकीची लोक आहेत. मला असं वाटतं की आजपर्यंत आम्ही सगळेजण काम करत होतो. सुरुवातीच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्यामुळे आम्हाला कामाची संधी मिळाली हे मी विसरूच शकत नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये मला हे वाटायला लागलं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब काम करतायत, देशाला पुढे घेऊन चालले, जगामध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे, वेगवेगळ्या योजना देत आहेत. आणि असं असताना विकासाच्या करता मी माझा पक्ष, माझी भूमिका, मी माझं शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आम्ही राष्ट्रवादीने सोडलेली नाही, कालही नव्हती.